खास दसरा व दिवाळी निमित्त आमच्या सर्व मिनी स्टोर्स मध्ये दसरा दिवाळी फेस्टिवल धमाका. खास फेस्टिवल निमित्त असंख्य व्हरायटी उपलब्ध. होलसेल पेक्षाही कमी किमतीत खरेदी. कांजीवरम, बनारसी, jilha Bangalore silk, Madurai silk, Calcutta cotton full व्हरायटीत उपलब्ध. कमी बजेटमध्ये संपूर्ण कुटुंबाची खरेदी. तसंच सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी kurta, safari, branded shirt pant यासाठीही खास कलेक्शन. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
जत तालुक्यात कमी पर्जन्यवृष्टी झाली असताना दुष्काळी तालुक्यातून वगळल्याची बाब गंभीर आहे. नागपूरच्या कंपनीने चुकीची माहिती देऊन तालुक्यावर अन्याय केलाय. त्या कंपनीचा निषेध करत जत तालुका दुष्काळ जाहीर करण्याच्या मागणीसाठी jilhadhikari कार्यालयाबाहेर सर्वपक्षीय आंदोलन करण्यात आले. दरम्यान जत तालुक्यावरील अन्याय सहन केला जाणार नाही. दुष्काळी तालुक्यात समावेश न केल्यास चक्काजाम आंदोलन करण्याचा इशारा काँग्रेसचे आमदार विक्रमसिंग सावंत आणि भाजपाचे माजी आमदार विलासराव जगताप यांनी दिलाय. जत तालुका दुष्काळ जाहीर करण्याच्या मागणीसाठी आमदार सावंत आणि माजी आमदार जगताप यांच्या नेतृत्वाखाली jilhadhikari कार्यालयाबाहेर सर्वपक्षीय आंदोलन करण्यात आलं. काही दिवसांपूर्वी शासनाने जिल्ह्यातील दुष्काळी तालुक्यांची नावे जाहीर केली, त्यामध्ये जत तालुक्याचा समावेश नव्हता. परंतु वस्तुस्थिती भिन्न असल्याने जत तालुक्यातील सर्वपक्षीय नेत्यांनी jilhadhikari कार्यालयासमोर धरणे आंदोलन करून जत तालुका दुष्काळ जाहीर करावा अशी एकमुखी मागणी केली. यावेळी आंदोलनाच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिले. कृष्णा नदी आणि नागरिकांच्या तोंडचे पाणी पळाले तरी शासन गांधारीची भूमिका घेत असल्याच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस आणि इरिगेशन फेडरेशनच्या वतीने jilhadhikari कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. पालकमंत्री सुरेश खाडे यांना आम्ही पाणी नियोजनाची बैठक घेण्याचा आग्रह केला, त्यांनी मला वेळ नाही म्हणून सांगितले. आता 29ला बैठक घेत आहेत, असला हलगर्जीपणा पाहिला नाही, अशा शब्दात आमदार अरुण अण्णा लाड यांनी टीका केली आहे. कृष्णा नदीत पाणी सोडण्याच्या मागणीसाठी राष्ट्रवादी आणि इरिगेशन फेडरेशनच्या वतीने आमदार अरुण अण्णा लाड यांनी jilhadhikari कार्यालयासमोर धरणे आंदोलन केलं. या आंदोलनास आमदार मानसिंग भाऊ नाईक आणि आमदार सुमनताई पाटील तसेच जिल्हाध्यक्ष अविनाश पाटील, ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक, हुतात्मा संकुलाचे गौरव नाईकवाडी, बाळासाहेब होनमोरे आदी जण सहभागी होते. पावसाने दडी मारल्याने यंदा दुष्काळी परिस्थितीला सामोरं जावं लागतंय. जिल्ह्यात शेती आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण होणार नाही याबाबतची दक्षता घेऊन वीज निर्मिती कोट्यातून 7 TMC पाणी घेणार असल्याची माहिती पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी दिली आहे. सध्या कृष्णा नदी कोरडी पडल्याने शुक्रवारी सकाळी 1 TMC पाणी सोडण्यात आल्याचंही त्यांनी सांगितलंय. पालकमंत्री डॉक्टर खाडे म्हणाले, यंदा अपेक्षित पाऊस न झाल्याने टंचाईच्या समस्यांना सामोरं जावं लागते. शेतीसह पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सातत्याने निर्माण होत आहे, परंतु त्याबाबत मार्ग काढण्यात येत आहे. कोयना धरणात सध्या 89 TMC पाणीसाठा आहे. पाणी वापराबाबतचं नियोजन केलं जाते. वीज निर्मिती कोट्यातून 7 TMC पाणी sangli जिल्ह्याला देण्यात येणार आहे याचा आग्रह आहे. त्यानुसार वीज निर्मिती कोट्यातून पाणी घेणार आहे. कोयना धरणातील पाणी सोडण्यात कुणीही हस्तक्षेप करत नाही, परंतु असा प्रकार घडत असेल तर हस्तक्षेप खपवून घेतला नसल्याचा इशारा पालकमंत्री डॉक्टर खाडे यांनी सातारचे पालकमंत्री देसाई यांचं नाव न घेता टोला लगावलाय. जिल्ह्यातील जत, तासगाव, कवठेमहांकाळ आणि आटपाडी तालुक्यात सरासरीपेक्षाही कमी पाऊस झालाय. त्यामुळे या 4 तालुक्यांचा दुष्काळी तालुक्यात समावेश करण्यात यावा असा प्रस्ताव शासनाकडे पाठवण्यात आलाय. मंत्रिमंडळाच्या बैठकीत दुष्काळी तालुक्यांबाबतचा निर्णय होईल असंही पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी स्पष्ट केलंय. जत तालुक्यातील उमदी येथील पंढरपूर आणि विजयपूर महामार्गावर असलेल्या समर्जित कृषी केंद्राच्या गोदामास आग लागून कोट्यावधींचं नुकसान झालंय. ही घटना गुरुवारी रात्री 10च्या सुमारास घडली आहे. उमदी येथे बँक ऑफ इंडिया शेजारी समर्जित कृषी सेवा केंद्राचं गोदाम आहे. गोदामामध्ये द्राक्ष आणि डाळिंबासाठी लागणारी मोठ्या रकमेची औषधे आणि खते होती. रात्री 10च्या सुमारास अचानक आग लागल्याने मोठ्या प्रमाणात औषध आणि खते जळून खाक झाली आहेत. शॉर्ट सर्किटने आग लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय. घटनेची नोंद उमदी पोलीस ठाण्यात झाली असून घटनास्थळी उमदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, तलाठी वाळकोळी यांनी पाहणी करून पंचनामा केलाय. बेडग येथे सकल मराठा मोर्चा यांच्या वतीने मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी आंदोलन सुरू केले. या आंदोलनास बेडगमध्ये मशाल घेऊन मोर्चा काढून एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देऊन आरक्षणाची मागणी केली. यावेळी शेकडो युवक, युवती, महिलासहित हजारो मराठा समाजातील लोक मशाल मोर्चामध्ये सामील झाले होते. सध्या मराठा आरक्षणासाठी राज्यभर आंदोलन सुरू आहे. बेडगमध्ये मराठा युवकांनी एकत्र येऊन छत्रपती संभाजी महाराज चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, राजवाडा चौक ते गणपती मंदिर, मरगाई मंदिर चौक ते राजमाता जिजाऊ चौक असा संपूर्ण गावातून मशाल मोर्चा काढलाय. तसेच इतर समाजातील लोकांनी देखील मराठा समाजाच्या आरक्षणाकरिता पाठिंबा दर्शवला. यावेळी जरांगे पाटील तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, तसेच आरक्षण मिळालंच पाहिजे, घेतल्याशिवाय राहत नाही, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं अशा घोषणा देण्यात आल्या. आजपासून बेडगमध्ये साखळी उपोषणास सुरुवात करण्यात आली. यामध्ये पहिल्या दिवशी सरपंच उमेश पाटील, ग्रामपंचायत सदस्य संभाजीराजे पाटील, माजी सरपंच पुष्पा वाळेकर, प्रकाश वाळेकर, संगीता चव्हाण यांनी सुरुवात केली. मशाल मोर्चामध्ये अनेक युवक उपस्थित होते. यावेळी मुस्लिम समाजाचे राष्ट्रवादी अल्पसंख्याक सेलचे तालुका अध्यक्ष शब्बीर मुल्ला आणि ग्रामपंचायत सदस्य संभाजीराजे पाटील यांनी काँग्रेसमधील सदस्यपदाचा राजीनामा दिला. आरक्षण मिळत नाही तोपर्यंत पक्षाचं काम करणार नसल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. कृष्णा नदीने तळ गाठल्याने शहराला 4 दिवस पुरेल इतकाच पाणीसाठा शिल्लक राहिला आहे. कोयना धरणातून पाणी सोडण्याची मागणी होती, मात्र या मागणीकडे दुर्लक्ष होत चालल्याने ऐन दिवाळीच्या तोंडावर sangli व कुपवाडकरांवर पाणी टंचाईचं सावट आहे. त्यामुळे कोयना पाणलोट क्षेत्रातून कृष्णा नदी पात्रात पाणी सोडण्यात यावे यासाठी मौजे डिग्रज येथे नदीपात्रात उतरून आज शेतकऱ्यांच्या वतीने राज्य शासनाच्या विरोधात आंदोलन करण्यात आले. यावेळी स्वतंत्र भारत पक्षाच्या वतीने कोरड्या पडलेल्या नदीपात्रात टायर पेटवून राज्य सरकारचा निषेध केला. यंदा अपेक्षित पाऊस न झाल्याने टंचाईच्या समस्यांना सामोरं जावं लागतंय. शेतीसह पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सातत्याने निर्माण होत आहे, परंतु त्याबाबत मार्ग काढण्यात येतोय.
कोयना धरणात सध्या 89 TMC पाणीसाठा आहे. पाणी वापराबाबतचं नियोजन केलं जात आहे. कृष्णा नदीमध्ये पाणी नसल्याने शेतकऱ्यांचे हातातोंडाला आलेली पिके वाळून जाण्याची भीती आहे. अशातच शासन पाण्यासाठी ठोस उपाययोजना करत नसल्याने आता शेतकरी आक्रमक झालेत. या आंदोलनात अध्यक्ष सुनील फराटे, ज्येष्ठ नेते श्रीपाल तात्या बिरनाळे, उपसरपंच तानाजी जाधव, ग्रामपंचायत सदस्य राजू आवटी, कुमार पाटील, सोसायटी माजी चेअरमन बाळासाहेब पाटील, महावीर लांडे, तुकाराम पवार, सुकुमार पाटील, मोहन डिसले, महादेव भोसले, अरविंद पाटील, दीपक लांडे यांच्यासह गावातील सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. कडेगाव येथे कैलासवासी आमदार संपतरावजी देशमुख स्मारक संकल्पसिद्ध प्रेरणास्थळी पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठा रावण दहन सोहळा व विश्वसंग्राम फाउंडेशनच्या वतीने होणार आहे. यावेळी राजेश सरकटे निर्मित स्वरविहार संगीत कार्यक्रम, मानसी नाईक यांचा लावणी आणि नृत्याविकार, चला हवा येऊ द्या fame Bharat Ganeshpure, V unbeatable group यांचा कवायत नृत्य, अतुल कुलकर्णी ग्रुप यांचा नृत्य, रवींद्र खोमणे, संगीता भावसार, प्राची माडीवाले यांचा संगीताच्या कार्यक्रमांचं आयोजन केलं असून विशेषतः महिलांना सर्व कार्यक्रम पाहण्यासाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था केली आहे. या दसरा उत्सव कार्यक्रमासाठी पश्चिम महाराष्ट्रातील सामाजिक राजकीय क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती असणार असल्याची माहिती जिल्हा परिषद माजी अध्यक्ष संग्राम देशमुख आणि युवा नेते विश्वतेज देशमुख यांनी दिली आहे. यावेळी बोलताना संग्राम देशमुख व विश्वतेज देशमुख म्हणाले की रावणासारख्या प्रवृत्तीला गाडणे हीच खरी आजच्या समाजाला दिशा असेल. तसेच रामायणामध्ये रावणासारखी प्रवृत्ती, अशा प्रवृत्तीचं दहन करणं गरजेचं आहे. समाजाला अपायकारक ठरणाऱ्या, समाजामध्ये दुही निर्माण करणाऱ्या ज्या काही प्रवृत्ती आहेत अशा अनिष्ट वाईट प्रथा प्रवृत्तीचा नायनाट केला पाहिजे. हेच या रावण दहन कार्यक्रमातून शिकायला मिळेल. याच दृष्टिकोनातून विश्वसंग्राम फाउंडेशनच्या माध्यमातून पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठा रावण दहन सोहळा ही संकल्पना राबवली असल्याचे संग्राम देशमुख आणि विश्वतेज देशमुख यांनी सांगितले. कोयना धरणातील पाण्याचं नियोजन करताना शेतीला प्राधान्य द्या आणि महापालिकेसह नदीकाठची गावे आणि शहरांवर पाणी कपातीचं संकट येणार नाही याची काटेकोर खबरदारी घ्या. मिरजसह पूर्व भागातील तालुक्यांना दुष्काळ जाहीर करा अशी मागणी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी केली आहे. काँग्रेसने निदर्शने करत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं. नदीत पाणी सोडा नाहीतर सरकार सोडा अशी जोरदार घोषणाही देण्यात आल्या. यावेळी बोलताना पृथ्वीराज पाटील म्हणाले, कोयना धरणातील 89 TMC पाण्यापैकी 35 TMC पाणी विद्युत निर्मितीसाठी राखीव ठेवलं गेले. 35 TMC पूर्वेकडील सिंचन योजनांना देत आहेत. हे पाणी पुरेसे नाही. विद्युत निर्मितीच्या पाण्यात कपात करावी, वीज विकत घ्यावी आणि शेती व पिण्याच्या पाण्याला प्राधान्य द्यावे. उपसा सिंचन योजनांवर कपातीचं संकट येता कामा नये. त्यासोबतच miraj तालुक्यासह जत, आटपाडी, खानापूर, तासगाव, कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर करावा. तो केला नाही तर काँग्रेस तीव्र आंदोलन करेल असा इशारा पृथ्वीराज पाटील यांनी दिलाय.
sangli शहरातील आप्पासाहेब बिरनाळे महाविद्यालयासमोर असलेल्या चुकीच्या गतिरोधकामुळे शहरातील एका उद्योजकाचा बळी गेला होता. अखेर 10 दिवसांनी महापालिकेला जाग आली असून हे चुकीचं गतिरोधक मनपाने काढून टाकलंय. दरम्यान जिल्ह्यातील गतिरोधकांवर पांढरे पट्टे मारावेत अशी मागणी नागरिक जागृती मंचचे सतीश साखळकर यांनी केली आहे. शहरातील उपनगरामध्ये कोणत्याही नियमांचं पालन न करता गतिरोधक बसवण्यात आले आहेत. यावर पांढरे पट्टे नसतात, त्यामुळे वाहनधारकांना ते दिसून येत नाहीत. काही दिवसांपूर्वी सांगलीतील सामाजिक कार्यकर्ते उद्योजक विजय रामाप्पा मगदुम हे बापटमळ्याकडून घरी जात असताना बिरनाळे महाविद्यालयासमोर असलेला गतिरोधक त्यांना दिसला नाही, त्यामुळे दुचाकी गतिरोधकावरून जोरात आदळून पुढे गेली. यातच त्यांचा तोल गेल्याने ते रस्त्यावर आपटले आणि त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आणि त्यातच त्यांचा जीव गेला होता. शहरात अनेक उपनगरामध्ये कोणत्याही नियमांचं पालन न करता गतिरोधक करण्यात आले. यावर कोणत्याही प्रकारचे पांढरे पट्टे नसतात, त्यामुळे वाहनधारकांना ते दिसत नाहीत. हे गतिरोधक काढण्याची मागणी सतीश साखळकर यांनी केली होती. त्यानुसार महापालिका प्रशासनाने शुक्रवारी हे गतिरोधक काढून टाकले.